सर्वांनी लिंक शेअर करा. मी दिलगिरी व्यक्त करतो, थेट मंत्रालयातूनच आपण लाईव्ह येत होतो, परंतु एकदमच मंत्रालयात घाई गडबड उडाल्याने तो लाईव्ह जेवढं रेकॉर्डेड झालं होतं 20-25 मिनिटाचं ते पण डिलीट झाले. त्याबद्दल मी सर्वांची क्षमा मागतो आणि परत एकदा पुन्हा इतिवृत्तांत आपल्यासमोर सादर करतो अवघ्या 25 ते 30 मिनिटामध्ये, कारण चार्जिंग पण नाही आणि सर्वजण थकलेले आहेत. तर सर्वांना एक विनंती करतो की एक आपल्या सर्वांना आजच्या सर्व अपडेट्स ह्या थेट मंत्रालयातूनच काल आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवायच्या होत्या, परंतु पोहोचविता आल्या नाही. तर सर्वांनी जास्तीत जास्त प्रमाणावर एक लिंक शेअर करा आणि सर्वांनी लाईक मारा, म्हणजे सर्वांना नोटिफिकेशन जातील.
नमस्कार, मी अर्जुन माणिकराव पवार, शिक्षक टेट परीक्षेमध्ये योग्यताधारक. यावेळेस आपण जे काही पेसाचा प्रॉब्लेम तो सोडवण्यासाठी Tushar Deshmukh sir, Kharate sir असतील किंवा इतर जे कोर कमिटीचे जे सदस्य होते त्यांच्यासोबत पाठपुरावा करण्यासाठी आलो होतो. त्यावेळेस मी यांचं जवळून अतिशय जवळून काम पाहिलं. अतिशय अथक मेहनत घेऊन या ठिकाणी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आम्ही सरासरी मंत्रालयामध्ये दुपारच्या नंतर पोहोचलो. तेव्हापासून आतापर्यंत सारखं फिरण्यावर होतो आम्ही, प्रत्येक ऑफिसमध्ये, ह्या ऑफिसमधून त्या ऑफिसमध्ये, त्या ऑफिसमधून ह्या ऑफिसमध्ये. आणि आज मला प्रत्यक्ष अनुभव आला की ज्या ठिकाणी पाठपुरावा करणं आहे त्याला किती अडचणी किंवा किती परेशानी येऊ शकते ते. आणि त्यानंतर मी प्रत्येक ऑफिसला गेल्यानंतर असं समजून घेतलं, ज्या काही अडचणी आल्या होत्या ते आपल्या आता सॉल्व्ह झालेल्या आहेत, सगळं काही व्यवस्थित होत आहे. आणि थोड्या दिवसामध्ये आपल्या ज्या काही पद्धतीनं सेकंड फेज सुरू होणार आहे, झालेली आहे, त्या सगळ्या काही आपल्या अडचणी दूर होऊन त्या आपल्या सगळ्या सोयीस्कर सुटून आपल्याला योग्य तो मार्ग मिळून आपल्या सगळ्या काही जागा असतील त्या सगळ्या कॅटेगरीच्या सगळ्या प्रवर्गाच्या सगळ्यांना योग्य तो न्याय मिळेल. आणि आपण जर सतत पाठपुरावा केला आणि जागा वाढण्यासाठी अजून जर तुषारदादा देशमुखांना जर आपण पाठिंबा दिला तर नक्कीच आपल्याला अजूनही जागा वाढ होतील आणि आपल्या प्रत्येक सामान्य अभिज्ञताधारक जो आहे तो आपल्या शिक्षक भरतीसाठी जो काही तो प्रयत्न करत आहे तो लागू शकतो.
इकडे
एवढं बोलून माझे मी दोन शब्द संपवतो. इथून पुढे तुषारदादा लाईव्ह करतील.
नमस्कार मित्रांनो, आज माझ्यासोबत कोर टीमचे सदस्य काळे सर, त्यासोबत शेख सर, मोहम्मद तारिक. तर मित्रांनो, मी Tushar Deshmukh. आज आपण पाहतोय सर्वजण, आपण शब्द दिला होता मागील दोन्ही आठवड्यामध्ये कंत्राटीकरणाच्या GRच्या माध्यमातून आपण मंत्रालय, <coughs> आयुक्त कार्यालय असा दोन्ही स्तरावर पाठपुरावा केला. कंत्राटीकरणाचा GR रद्दचा आयुक्त कार्यालयातून मंत्रालय स्तरावर आल्याचे आपण सर्वप्रथम यूट्यूबच्या माध्यमातून सांगितले. प्रत्यक्ष हा लढा, हा पाठपुरावा आपण राकेश तुरणकर, ब्रह्मानंद मोरे, मी स्वतः, बाळासाहेब काशीद अशा सर्व असंख्य या मुंबई टीममधील हेमांगी मॅडम असतील, अश्विनी राठोड मॅडम, प्रणिता मॅडम अशा सर्वांनी वेळोवेळी 2 ते 3 वेळा आयुक्त कार्यालय ते मंत्रालय अशा स्तरावरती हा पाठपुरावा आपण निरंतरपणे चालू ठेवला. त्यासोबतच पुन्हा आपण वेळोवेळी ईमेल मोहिमेच्या माध्यमातूनही सरकारला स्मरण देत होतो. आणि हे करत असताना आपण शालेय शिक्षण विभागाकडे चर्चा केली होती की कंत्राटीकरणाचा GR रद्दचा प्रस्ताव आयुक्त कार्यालयाकडून तुमच्याकडे प्राप्त झाला आहे, परंतु तो रद्द होणार, परंतु रद्द होताना याला जर कालावधी गेला तर टॅब त्या दरम्यान बंद होईल आणि त्यासाठी काय तर टॅबची मुदत वाढवून देण्यात येईल असेही सांगण्यात आले होते. आणि त्या पद्धतीने आपण तुम्हाला माहिती यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून दिली, व्हॉट्सअप पोस्टच्या माध्यमातून दिली आणि त्याप्रमाणे अगदी तंतोतंत खरे होऊन टॅबलाही मुदतवाढ मिळाली. व आपण सर्वांनी पुन्हा याला विलंब होत असल्याने, कंत्राटीकरणाचा GR रद्दसाठी विलंब होत असल्याने आपण सर्वांनी लोकप्रतिनिधी निवेदन मोहीम जोरदारपणे राबवली आणि त्याच पद्धतीने कंत्राटीकरणाचा GRही काल रद्द झाला. पण या सर्व बाबतीवर मी काल तुमच्याशी लाईव्ह येण्याचा प्रश्न संबंधी सर्वांनी मला विचारले होते, आपण लाईव्ह कधी येणार, अनेक प्रश्न होते. तर मी सांगितले होते की सर्व पाठपुरावा एकंदरीत पूर्ण झाल्यावर मी सर्व इतिवृत्तांत घेऊन तुमच्यासमोर येईल. नुकताच मंत्रालय स्तरावरील आजचा पाठपुरावा इतिवृत्तांत आपल्यासमोर घेऊन आलो होतो, परंतु ते काही कारणास्तव डिस्कनेक्ट झालं. तर पुन्हा आपले संवाद साधतोय. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे आज आपण जेवढे कंत्राटीकरणाच्या माध्यमातून रद्दसाठी आपले संकट होते आणि ते संकट जेवढे आपल्यावर गंभीर स्वरूपाचे होते, त्याच पद्धतीने पेसा अंतर्गत जे जिल्हे होते, विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, <coughs> वर्धा, यवतमाळ, त्यासोबतच ठाणे, पालघर असे आदिवासी बहुल भाग या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर त्यांना संबंधित आरक्षण सूचीविषयी सविस्तर लेखी मार्गदर्शक नसल्याने, मार्गदर्शक सूचना नसल्याने त्या जाहिराती पवित्र पोर्टलला येण्यास प्रलंबित होत्या. ती बाब आज निदर्शनास आणून दिली. तशा पद्धतीचा प्रस्तावही तयार झाला. माननीय सामान्य प्रशासन विभागाचे उपसचिव श्री सरांचं नाव आपले रसिक खडसे सर. अशा प्रकारचे लोकप्रशासनात अधिकारी खरंच असायला हवेत. अगदी त्यांनी दुपारपर्यंत सहकार्य करून सर्व त्या बाबतीचे अपडेट्स, त्यांना निवेदन देतानाची चर्चा, या सर्व बाबतींचे इतिवृत्तांत तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवले जातील. परंतु खरोखरच त्यांचे धन्यवाद मानायला पाहिजे, कारण प्रशासनात असताना संबंधित जनतेशी, अर्थातच ज्या संबंधित आपल्याकडे मागण्या घेऊन येणाऱ्या अभ्यागतांशी कसा संवाद ठेवायचा आणि त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक कशी करायचं उदाहरण खरंच त्या सरांचं मनपूर्वक धन्यवाद. त्या सरांनी सर्व इतंभूत माहिती दिली. पुढील प्रस्ताव त्यांच्याकडे जवळपास 858403 असा त्या प्रस्ताव क्रमांक आहे आणि तो प्रस्ताव क्रमांक आम्ही लागलीच पुन्हा पाठपुरावा करण्यास सुरुवात केली. तर सामान्य प्रशासन विभागाचे सहसचिव श्री कैलास तळसही करून माझ्याकडून मुलांनो कुठल्याही प्रकारचा विलंब होणार नाही, तर तात्काळ सहकार्य करीत त्यावर आजच सही करून उद्या तो प्रस्ताव मार्गी लावण्याची आश्वासित केली. अशा प्रकारच्या अधिकाऱ्यांची काम करण्याची कार्यतत्परता बघून खरोखरच त्यांना धन्यवाद द्यावेसे वाटले. आम्ही सर्वांच्या वतीने त्यांना धन्यवाद दिले. आणि विशेष बाब म्हणजे दुसरी बाब सर्वांच्या महत्त्वपूर्ण अशी की आपण वेळोवेळी पाठपुरावा करत असताना मी लाईव्हच्या माध्यमातून सांगितले होते, आपल्याला लाभलेले आयुक्त महोदय ज्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं त्यांचे कौतुक, त्यांचं त्यांचे आभार मानणे हे आपलं आद्य कर्तव्य होय. आपण कौतुक करण्या इतपत तर नक्कीच मोठे नाही, आपण त्यांच्या शिष्याप्रमाणे आहोत. परंतु आयुक्त महोदयांनी त्याच वेळी सांगितलं होतं, आपण त्यांच्याकडे प्रश्न केला होता की मागील फेजमध्ये अनेक जिल्हा परिषदांनी 70% प्रमाणे जाहिराती दिल्या, तर ह्या सेकंड फेजमध्ये ह्या जाहिराती 80% प्रमाणे याव्यात, तर त्या जिल्हा परिषदांना तशाप्रमाणे आदेशित करण्यात यावे, आपल्या वाचून आपल्यामार्फत त्यांना VC मार्फत मार्गदर्शन व्हावे. तर आयुक्त महोदयांनी त्यावेळी सांगितले होते 80%च काय, मी 100% करण्यासही तयार आहे आणि माझा तसा मानस आहे आणि मला शिक्षण क्षेत्रात व्यापक काम करायचे. तर खरोखरच त्या पद्धतीने त्यांनी प्रस्ताव तयार केला, तो प्रस्तावाची आज माहिती घेतली आणि तो प्रस्ताव इथेही विचाराधीन आहे. तर अजून 7 ते 8 हजार बांधवांना जर न्याय मिळत असेल तर आम्ही काल आज 2 दिवसाचा पाठपुरावा तिसऱ्या दिवशी लांबवत आहोत. उद्याही पाठपुरावा करूनच आम्ही परतणार आहोत. जर का आपल्या 7 ते 8 हजार बांधवांना न्याय मिळत असेल तर एवढे अनेक वर्ष घातलेत, अनेक दिवस घातलेत, पायाला भिंगरी लागावी तर सर्वांनी मेहनत घेतली, तर त्याप्रमाणे 7 ते 8 दिवसांच्या पाठपुराव्यामुळे जर आपण अजून आपल्या बांधवांना 100% वित्त विभागाची परवानगी मिळून अनेक जागा समाविष्ट होऊन पवित्र पोर्टलची पदभरती प्रक्रियाची जाहिरात मोठ्या प्रमाणावर येत असेल तर अजूनही आपले बांधव पाठपुरावा करण्यास तयार आहेत. तर ह्या माध्यमातून मित्रांनो या पद्धतीचा आपण पाठपुरावा केला. तर या कंत्राटीकरणाच्या माध्यमातून आपल्या सर्वांनी अपार मेहनत घेतली. वेळोवेळी मंत्रालय स्तरावर पाठपुरावा तब्बल 15 दिवसामुळे दोन दोन वेळा माझ्यासोबत सर्व टीम, मग बाळासाहेब काशी सर असतील, राकेश तुरणकर सर असतील, संकेत मिर्जापुरे असतील, ब्रह्मानंद मोरे सर असतील, मुंबईची टीम असेल, हेमांगी मॅडम, अश्विनी राठोड मॅडम, त्यासोबतच प्रणिता गाडेकर मॅडम, हे सर्वजण वेगवेगळ्या माध्यमातून कंत्राटीकरणाचा GR रद्द करण्यासाठी प्रत्येक वेळी प्रत्येक हाकेला प्रतिसाद देत सदैव तत्पर राहून खांद्याला खांदा लावून लढत राहिले. तर यात सर्वात महत्त्वाचे आणि सिंहाचा वाटा म्हणजे आमचा नाही तर तुमचा आहे. महाराष्ट्रातील तमाम बेरोजगार अभियोग्यताधारक बांधवांनी आपल्या जिल्हा परिषद स्तरावर कंत्राटीकरणाचे निवेदन तब्बल या महिन्यामध्ये दोन दोन तीन तीन वेळा दिले. सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, अहिल्यानगर या जिल्ह्यातील तर अभियोग्यताधारकांनी तब्बल तीन तीन चार चार वेळा दिले. त्यांनी मंत्री महोदयांकडे पाठपुरावा, मग ते प्रकाशरावजी आबिटकर साहेब असतील, त्यासोबतच महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री असतील, त्यासोबतच आपले साताऱ्याचे शिवेंद्रराजे भोसले माननीय कॅबिनेट मंत्री यांच्याकडे पाठपुरावा सातारा टीमचा असेल, त्यासोबतच दादाजी भुसे यांच्याकडे मनीषा सोनवणे मॅडम व नाशिक टीमचा पाठपुरावा असेल, यासोबतच आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्याकडे नांदेड टीमचा पाठपुरावा असेल. अशा सर्व मंत्र्यांना व्यापून टाकून महाराष्ट्रातील सर्व विधानसभा, विधान परिषद, राज्यसभा, लोकसभा या प्रतिनिधीकडे आपण 4 ते 5 दिवसात मोहीम राबवली होती. त्यांच्याकडून पत्र तर घेतलेच, पण प्रत्यक्ष प्रत्येक अभियोग्यताधारकांनी कॉल करून त्यांना प्रत्यक्ष संबंधित शिक्षण मंत्री व मुख्यमंत्र्यांकडे कॉलद्वारे विनंती करण्यास आपली सर्वांतर्फे विनंती केली. त्याचाही परिणाम आणि मोठ्या प्रमाणावर सर्व बांधव एकजुटीने कामाला लागले. त्यामध्ये सोलापूर जिल्हा अग्रस्थानी होता, नांदेड जिल्हाही अग्रस्थानी होता. तब्बल 7-7, 5-5 आमदारांपर्यंत हे सर्व बांधव 1 ते 2 दिवसामध्येच गेले. त्यामध्ये कोल्हापूरमध्ये असतील, त्यामध्ये सांगलीमध्ये असतील, हिंगोलीमध्ये असतील, परभणीमध्ये असतील, त्या मोठ्या प्रमाणावर बांधव यांनी मोठ्या प्रमाणावर पाठपुरावा केला. ते याचीच ही फलश्रुती आहे. याच्यामध्ये ईमेल मोहीम असेल, कंत्राटीकरणाच्या GR जसा जसा आपल्याला संकट वाटत होतं त्याप्रमाणे प्रत्येकजण हिरिरीने भाग घेऊन ईमेल मोहिमेच्या माध्यमातून असेल, आमदारांजवळ निवेदन पोहोचण्याच्या माध्यमातून असेल, जिल्हा परिषदावर जाऊन अनेक वेळा शिवूनच्या अक्षरशः तिथले EO आणि CO वैतागले होते आपल्या टीमला, पण बांधवांनी शेवटच्या घटकापर्यंत रस्त्यावरचा पाठपुरावा सोडला नाही. रस्त्यावरच्या पाठपुराव्याला काल यश आले. मंत्र टीमवरचा पाठपुरावा सोडला नाही. एका एका आठवड्यात एक एक वेळा पुणे आयुक्तालय ते स्तरावर रात्रंचा दिवस एक केला. आपल्या कोर टीमचे सदस्य विजय यादव सरांनी रात्रंदिवस गाडी चालून मागील आठवड्यात कंत्राटीकरणाच्या GRसाठी अविरत मेहनत घेतली. खरंच त्यांच्या जिद्दीला सलाम, त्यांना तर खरोखर शिक्षकही व्हायचे नव्हते. तर या माध्यमातून सर्व बांधवांनी चांगल्या प्रकारे लढा दिला, ते याचीच फलश्रुती आली व ती आली. व दुसरी बाब म्हणजे पेसा अंतर्गत जे जाहिरातीसाठी जी प्रक्रिया मंदावली होती त्याचंही आजच आपण स्वाक्षरीसाठी दोन्ही उपसचिव व सहसचिव अनुक्रमे रसिक खडसे साहेब, उपसचिव, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय मुंबई व सहसचिव कैलास बेलकोनीकर सर, सहसचिव, सामान्य प्रशासन विभाग, मंत्रालय मुंबई या दोघांकडे पाठपुरावा केला. त्या दोघांचेही पुनश्च एकदा आभार आपल्या सर्वांच्या वतीने व्यक्त करतो आणि त्यांनी तत्परता दाखवून तो प्रस्ताव लागलीच संबंधित दोन्ही विभागाकडून वर्ग करून शालेय shikshan विभागाकडे उद्याच कसा जाईल या पद्धतीने ते यासाठी प्रयत्नशील करणार अशा पद्धतीचं आश्वासनही केलं. तर उद्या आपण 80% वित्त विभागाच्या परवानगीवरून 100% वित्त विभागाच्या परवानगीसाठी ज्या प्रकारे सरकार जर विचाराधीन असेल आणि आपली एक दिवसाची मेहनत तुमच्या जर आयुष्यात हिरवळ फुटवणारी असेल तर आम्ही त्यासाठी सदैव तत्पर आहोत. मित्रांनो, नक्कीच पाठपुरावा करण्यासाठी आम्ही सहभागी असणार आहोत आणि यामध्ये आपला जे काही शक्य पद्धतीने पाठपुरावा होईल, माननीय अजितदादा उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आहेत या खात्याचे, त्यांच्याशी भेट घेण्याचा उद्या प्रयत्न करणार आहोत आणि त्यांना विनंती करणार आहोत की संबंधित कोरोना कालावधीमध्ये राज्य प्रतिकूल परिस्थितीमध्ये असताना 80% वित्त विभागानुसार राज्यातील पदभरती प्रक्रिया होती, परंतु कोरोना कालावधीला 3 ते 4 वर्षाचा अवधी उलटून गेला आहे. तर आपल्याकडून 100% पदभरतीचा प्रस्ताव आलेल्या प्रस्तावास आपल्यामार्फत दुजोरा देण्यात यावा आणि त्या माध्यमातून जर आपण त्या प्रस्तावाला जर मान्यता दिली तर ह्या माध्यमातून 7 ते 8 हजार बांधवांना न्याय मिळू शकतो. तर मित्रांनो, या माध्यमातून सर्वात महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सर्वांनी या पाठपुराव्यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतली, त्या मेहनतीचेच फळ आज येताना दिसत आहे. सर्वात महत्त्वपूर्ण म्हणजे आज 2 दिवसापासून अविरतपणे मेहनत घेणाऱ्या सर्व महिला भगिनींचे या पाठपुराव्याच्या माध्यमातून मी स्वागत प्राधान्याच्या माध्यमातून साधे निवेदन द्यायचं असेल तरी प्रत्यक्ष भेटून मंत्रालय स्तरावर असेल, स्थानिक स्तरावर असेल, या सेकंड फेजच्या माध्यमातून 7 ते 8 महिन्यापासून तमाम प्रत्येकाने खांद्याला खांदा लावून लढले. आजपर्यंत आजही सकाळी अन्नाचा कण न घेता सर्वजण, रोहिणी काळे मॅडम असतील, मनीषा सोनवणे मॅडम असतील, मधु यादव असतील, त्यासोबतच अश्विनी पांगारे मॅडम असतील, या मुंबई टीमच्या भगिनी, पुणे टीमच्या महिला भगिनी, त्यासोबत खान सर असतील, मी स्वतः, यासोबत बाळासाहेब काशी सर असतील, त्यासोबतच आपले संतोष काळे सर असतील, अर्जुन पवार सर असतील, परमानंद खराटे सर असतील, आपल्या कोर टीमचे धडाडीचे बाळासाहेब काशी सर असतील. वेळोवेळी त्यांनी कंत्राटीच्या माध्यमातून मागील काळातही आमच्यासोबत मुंबई मंत्रालय स्तरावर, पुणे पाठपुरावा स्तरावर आले होते. आजही ते मंत्रालय स्तरावर आले आहेत. खरंच या माध्यमातून सगळ्यांच्या एकजुटीने काय घडून येतं आणि प्रामाणिक लढा असल्यावर काय फलश्रुती होते याची देही याची डोळा प्रत्यक्ष अनुभवतोय आपण. आणि हे प्रत्येक मग ते चारही आंदोलनातून असेल, दोन्ही अन्नत्याग आंदोलनातून आपण लेखी आश्वासन घेऊनच माघार घेतली. प्रशासनाने आतापर्यंत कधीच लेखी दिली नाही, पण आपण लेखी आश्वासन मिळवण्यात आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या साक्षीने यशस्वी ठरलो. तर ही बाब नक्कीच महत्त्वपूर्ण होती. तर या माध्यमातून आपल्या सर्वांनी यासाठी खूप मोठ्या प्रमाणावर मेहनत घेतली आहे मित्रांनो. तर अधिकाधिक आपण ह्याही 10 ते 12 दिवसाच्या टॅब ओपनच्या कार्यकाळामध्ये सगळे निर्णय लागलेत आणि सगळ्यांनी अथक परिश्रम घेतलेत. रस्त्यावरचा पाठपुरावा रात्रीचा दिवस एक केलाय. परंतु आता तुम्हा सर्वांना एक विनंती करतोय की आपणही पाठपुराव्यासाठी प्रत्येक ठिकाणी जा, प्रत्येक संस्थेवर जा, प्रत्येक आस्थापनेवर जा, प्रत्येक राज्यातील खाजगी शैक्षणिक संस्थांनाही जे काही आता आदिवासी बहुल भागातील पेसा अंतर्गत ज्या काही अडचण निर्माण होते ज्या जाहिराती बाबतीत, त्याही बाबतीत स्पष्ट निर्देश लेखी पत्राद्वारे त्यांना मिळणार आहेत. त्याही अडचणी दूर होणार आहेत. फक्त आता आपण पाठपुराव्यासाठी कमी पडता कामा नये. तर या माध्यमातून मला वाटतं सर्व आपले बांधव नक्कीच पुन्हा एकदा पाठपुराव्याला शेवटची विनंती म्हणून गती द्याल आणि आपल्या स्वप्नातील सेकंड फेज पूर्ण करण्यासाठी आपण सर्वजण अगदी तळमळीने स्वतःला झोकून द्याल हे आशा व्यक्त करतो. आणि आताच आपल्या कोर टीमचे सदस्य काही मनोगत व्यक्त करण्याच्या विचारात आहेत मित्रांनो, तरी चार्जिंग नाही आहे. एक मिनिट. या माध्यमातून मित्रांनो आपण सर्वांनी चालेल तर आपल्या या पाठपुराव्यासाठी सर्वांनी अपार मेहनत घेतली आहे.
होय असं इथलं प्रॉपर मुंबईच्या.
तेव्हाच हा लढा कुठेतरी यशस्वी झाला आहे. तर मित्रांनो, आपल्या अजून काही प्रश्न असतील मनातली तर आजच्या पाठपुराव्याचा इतिवृत्तांत मी तुमच्यासमोर सादर केला आहे, परंतु आपल्या मनातील प्रश्न इथे कमेंट बॉक्सच्या माध्यमातून द्या. आपण एक 5 मिनटं सर्वांचे प्रश्न घेऊयात. मी आज त्याही काही पाठपुरावा राहिला असेल, काही इतिवृत्तांत असेल तर या लाईव्हच्या माध्यमातून सांगतो आणि हे प्रश्न घेईपर्यंत आपले कोर टीमचे मेंबर्स येतील आणि तेही आपले संवाद साधतील आजच्या पाठपुराव्याविषयी. तर सर्वांनी लवकरात लवकर कमेंट करा, म्हणजे आपल्या प्रश्नांचं निरसन करता येईल. आपल्या प्रश्नांच्या बाबतीत कुठे जर पाठपुरावा कुठे करायचा असल्यास निदर्शनास आणून देता येईल, त्या पद्धतीने आपण सर्वांनी कमेंट करा. हो, रुपेश तहसीलदार सर, अजूनही टॅबची मुदत वाढण्याची शक्यता आहे. एक 2 मिनटं लाईव्ह बंद होईल हा मित्रांनो, 2च मिनटं चालू ठेवा. म्हणजे तुम्हाला दिसत नसल्यास चित्र असं समजू नका की लाईव्ह कट झाला. सर्वजण कनेक्ट राहा. Thank you Rupesh Tahsildar sir.
sir, येऊ का? Tushar sir बोलायचे म्हणाले ते धरा की.
नाही नाही, बोला, मी लाईव्ह चालू आहे. कुठे आहेत विचारा.
आकाशवाणी आमदार निवास उपहारगृहात.
थोडं बाहेर या म्हणा, 5 मिनिट अर्जंट. हो, मुदत वाढलीच पाहिजे मॅडम, भाग्यश्री मॅडम, कारण आपले तेव्हा जास्तीत जास्त जागा येतील आणि सर्वांना न्याय मिळेल. तेच महत्त्वपूर्ण असेल आपल्यासाठी. त्यामुळं आपल्यासाठी तेच महत्त्वाचं असेल, मुदत वाढणेच क्रमप्राप्त असेल आणि मुदत वाढणारच आहे अशी शक्यता आहे. सर त्यांना.
आपल्या कोर टीमचे सदस्य बाळासाहेब काशीद सर एक शेवट 5 मिनटं आपलं मनोगत व्यक्त करतील.
सर्वांना नमस्कार. आज आपण yuva विद्यार्थी association चे अध्यक्ष आदरणीय तुषारदादा यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबई मंत्रालय पाठपुरावा करण्यासाठी या ठिकाणी आपल्या कोर टीमचे 7-8 सदस्य आलेलो होतो. तत्पूर्वी आम्ही आज दिवसभरामध्ये केलेला पाठपुरावा सरांनी तुम्हाला सविस्तर माहिती दिलेलीच आहे, परंतु मी शेवट तुम्हाला एक थोडक्यामध्ये सांगतो की आपण आज जे पेसा क्षेत्रातील काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांचं SEBC आरक्षण आणि त्या रोस्टर तपासणीसाठी ज्या काही अडचणी आहेत त्या संदर्भात आज सही झालेली आहे आणि उद्या संध्याकाळपर्यंत तो GR पण निघेल आणि हा पेसा क्षेत्र जसा आपला कंत्राटीचा मुद्दा मार्गी लागला तसं हा पेसा क्षेत्रातील जिल्ह्यांचा पण मुद्दा मार्गी लागणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आपण आतापर्यंत ऐकत आलेलो आहोत की 80% पदभरती होणार आहे, तर आज आम्हाला मंत्रालयातून असं सांगण्यात आलं की आम्ही 100% पदभरतीसाठी अर्थ विभागाकडे प्रस्ताव पाठवलेला आहे आणि त्या पद्धतीने सुद्धा आम्ही तुषारदादांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहोत. एवढ्या ह्या पाठपुराव्यामधून आपल्याला सांगण्याचा उद्देश एकच आहे की आपलं जे काही टार्गेट आहे की 10,000 ते 15,000 जागा या सेकंड फेजच्या माध्यमातून भरल्या गेल्या पाहिजेत आणि त्या पद्धतीनं यशस्वीरित्या ही पाठपुरावा सुरू आहे. एवढंच बोलतो आणि सर्वांची रजा घेतो.
वित्त विभागात
आणि ही जी आता जी मी तुम्हाला सांगितलं की 20% ज्या वाढीव जागा आपल्याला दिल्या जाणार होत्या त्या मंजुरीसाठी वित्त विभागाकडे प्रस्ताव गेलेला आहे. त्याचाही तुषारदादांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुढील काही दिवसांमध्ये पाठपुरावा करू आणि त्या माध्यमातून सुद्धा जास्तीत जास्त जागा कशा पद्धतीने या सेकंड फेजमध्ये येतील अशा पद्धतीचं आपलं हे मार्गक्रमण असणार आहे आणि निश्चितच त्या जागासुद्धा आपण वाढवण्याचा 100% प्रयत्न करू. त्यासाठी तुम्ही सर्व महाराष्ट्रातील अभियोग्यताधारकांनी, तुषारदादा असतील किंवा ही कोर कमिटी असेल, सर्वांना तुम्ही आमच्या खांद्याला खांदा लावून आम्हाला सहकार्य करा. निश्चितच आपण 100% यश प्राप्ती करू एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
पुनश्च एक वेळ सर्व कंत्राटीकरणाच्या GR रद्द करण्यासाठी प्रत्येक आमदाराच्या दारोदारी, खासदारापर्यंत, प्रत्येक जिल्हा परिषदेला 3-3 4-4 वेळा अनेक माध्यमातून मागील नागपूर हिवाळी अधिवेशनापासून ज्या ज्या बांधवांनी, महाराष्ट्रातल्या तमाम महिला बांधवांनी, महिला भगिनींनी आणि अभियोग्यताधारक बांधवांनी पाठपुरावा केला, त्या सर्वांना हे कंत्राटीकरण रद्दचे यश समर्पित. लवकरच 6 जिल्ह्यातील आदिवासी बहुल भागातील पेसा अंतर्गत जो प्रश्न होता तोही उद्या मिटणार आहे. लवकरच आपण सर्वांनी आशा करूयात वित्त विभागाचा प्रस्ताव आयुक्त साहेबांनी बोलण्याप्रमाणे आणि जो प्रस्ताव आज मंत्रालय स्तरावर वित्त विभागाकडे गेला आहे त्यालाही आपण उपमुख्यमंत्री महोदयांकडे पाठपुरावा करून तो जर 100%कडे गेलाच तर त्यासाठी चांगली गोष्ट आहे. आपण सर्वांनी पाठपुरावा करूयात आणि सर्वांनी पाठपुरावा अधिक जोमाने आता राहिलेल्या उर्वरित जोपर्यंत टॅब ओपन आहे तोपर्यंत स्वस्त बसू नका, एवढीच विनंती करतो आणि या लाईव्हच्या माध्यमातून थांबतो. बाय, गुड नाईट, शुभरात्री.